नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण हा व्हिडिओ खास विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी या ठिकाणी घेऊन आलेला आहोत. तरी या व्हिडिओ अंतर्गत आपल्याला डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम अंतर्गत खान अकॅडमीचे जो प्लॅटफॉर्म आहे तो कशा पद्धतीने वापरायचा या संदर्भात मार्गदर्शन मिळणार आहे. तर विद्यार्थी आणि पालकांना शिक्षकांकडून युजर नेम आणि you password तुम्हाला घ्यायचा आहे. तर मी विद्यार्थी आणि पालकांसाठी सांगत आहे, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याच्या शिक्षकाकडून, वर्ग शिक्षकाकडून युजर नेम आणि पासवर्ड घ्या आणि त्यानंतर तुम्हाला क्रोम ब्राउझरवरून सुद्धा हा प्लॅटफॉर्म वापरता येईल किंवा प्ले स्टोअरवर khan academy ॲप डाउनलोड करूनसुद्धा वापरता येईल. पण माझ्या मते दरवेळेस क्रोमवर जाऊन तुम्ही khan academy प्लॅटफॉर्म वापरण्यापेक्षा एकदा का तुम्ही जर हा ॲप डाउनलोड केलात तर तुम्हाला वापरणं सहज सोपं होऊन जाईल. ओके, तर सर्व पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जे प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरवर जाऊन khan academy असं तुम्हाला टाईप करायचं आहे. तेव्हा तुम्हाला हा जो आयकॉन दिसतो असा ब्ल्यू रंगाचा, ब्ल्यू म्हणजेच निळ्या रंगाचा आयकॉन तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. त्याच समोर इन्स्टॉल असं बटन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागेल, हे ॲप इन्स्टॉल होईल. त्यासमोर ओपन असं लिहिलेलं असेल, त्या ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. ओके, त्यानंतर पहा, आता तुम्हाला इथं हा इंटरफेस khan academy ॲपचा दिसत आहे. तर पहिला आहे शिकण्यासाठी तयार आहात. तर त्या पहा, तुम्ही खान अकॅडमीवरील अभ्यासक्रमाद्वारे काम करत असताना तुमची प्रगती जतन करा, यासाठी लॉग इन किंवा साइन अप व्हायचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचे युजर नेम आणि पासवर्ड शिक्षकांनी काढलेले आहेत, ते त्यांच्याकडनं घ्या. त्यानंतर इथं साइन इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, चला आपण साइन इन होऊयात. तत्पूर्वी सर्वांनी इथं भाषा निवडा यावर क्लिक करायचं आहे. भाषा निवडावर क्लिक करून तुम्हाला भाषा निवडता येईल, ते आपण पाहूया. भाषा निवडावर मी क्लिक केले, इथं भाषा दिलेल्या आहेत. तर मी मराठी निवडल्यामुळे इथं मराठी भाषा इथं दिलेली आहे, प्रभाग इंडिया दिलेला आहे. मी भाषा यावर क्लिक केल्यानंतर पहा, तुम्ही कोणतीही भाषा त्या ठिकाणी निवडू शकता. तर पहा, इथं एवढ्या भाषा तुम्हाला दिसत आहेत. ज्यांना हिंदी पाहिजे हिंदी, मराठी, इंग्रजी, इंग्लिश पण आहे बरं का, या ठिकाणी इंग्रजीसुद्धा आहे. ही भाषा तुम्ही निवडू शकता. आम्ही मराठी माध्यमाची शाळा असल्याने आम्ही मराठी ही भाषा या ठिकाणी निवडत आहोत. ओके, मराठीला क्लिक केलं.
तर या भाषा निवड झाल्यानंतर आपल्याला साइन इन व्हायचं आहे. तर साइन इन जेव्हा तुम्ही भाषा निवडायच्या आधी इथं तुम्हाला इंग्लिश दिसत असेल, त्या इंग्लिशवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आपण नंतर पुढे आणखीन एकदा करून पाहूयात. साइन इनवर क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला इतकं दि इतके ऑप्शन्स दिसत आहेत, पण गुगल वापरून आपल्याला करायचं नाही, फेसबुकवर सुरू करून करायचं नाही, ॲपल वापरून नाही, ईमेल वापरूनसुद्धा करायचं नाही. मग तुम्हाला करायचं काय आहे, आधीपासून वापर करता आहात या बटनावरच्या खाली तुम्हाला साइन इन दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, त्या साइन इनवर क्लिक करूया. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी युजर नेम आणि पासवर्ड दिलेला आहे तो टाकायचा आहे. इथं युजर नेम, आता मी माझ्या एका विद्यार्थ्याचा या ठिकाणी युजर नेम सांगते. आता माझा विद्यार्थी अर्णव आहे, त्याचा युजर नेम या ठिकाणी मी टाकते, अर्णव. ओके, आता पासवर्ड टाकते. तर दोन मिनटासाठी मी ऑफ ठेवते कारण सिक्युरिटी म्हणून. तर पहा, मी पास युजर नेम आणि पासवर्ड टाकले आणि पुढे डन केले. डन केल्यानंतर असा इंटरफेस ओपन झाला. तर यानंतर जेव्हा तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकून ओके कराल तर या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर इथं पुन्हा एकदा भाषा निवडाय पहा. तर तुम्ही आधी जर भाषा निवडावर क्लिक केला नसाल तर आतासुद्धा करू शकता. मी सुरुवातीला कसं होतं ते दाखवणार आहे. तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही ॲप ओपन करता तर तुमचा ॲप अशा पद्धतीने असतो. पहा, मी इंग्रजी भाषा क हां अशा पद्धतीने तुम्हाला सुरुवातीचा इंटरफेस दिसेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, मराठी माध्यमाची शाळा असल्याने आपल्याला सिलेक्ट लँग्वेज या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मराठी निवडायचं आहे. मी पुन्हा एकदा बॅक जाऊन तुम्हाला दाखवत आहे. पहा, इथं इंग्लिश असं लिहिलेलं आहे, ह्या इंग्लिशवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला मराठी आहे, मराठीला क्लिक करा, कारण आपली मराठी माध्यमाची शाळा आहे म्हणून आपण मराठी घेऊयात, जेणेकरून आपल्याला ॲपचा वापर सहजरित्या करता येईल. तर इथं भाषा निवड मराठी झालेली आहे, इथं सर्व मराठी आलेले आहे. तुमचा वर्ग पहा, मी माझ्याकडे पाचवीचा वर्ग आहे त्यामुळे इथं पाचवीचा वर्ग आलेला आहे. ओके, इथं पाचवीचा वर्ग तुम्हाला दिसत आहे. तर इथं पाच घटक निपुणता ध्येय जे शिक्षकांनी गोल्स ठरवलेत ते या ठिकाणी तुम्हाला दिसतात. ओके, शिक्षकांनी सर्व नियो ध्येय ठरवून दिलेले असतात. तर तुम्हाला ऑक्टोबरपर्यंत हे पाच ध्येय शिक्षकांनी ठरवून दिलेले आहेत. तर आपण त्यावर क्लिक करूयात.
पाचवी यावर मी क्लिक के करते. तर इथं निपुणता ध्येय तुम्ही कोणतेही स्वाध्याय ध्येय म्हणजे केलेलं नाही आहे. आपले हे पाच ध्येय या ठिकाणी शिक्षकांनी ठरवलेले दिसत आहेत. रोमन संख्या पहा, ऑक्टोबर चारपर्यंत तुम्हाला हा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. संख्याज्ञान नोव्हेंबर वीस, बेरीज अठरा डिसेंबर, गुणाकार भागाकार पंधरा जानेवारी सव्वीसपर्यंत तुम्हाला पूर्ण करायचं असं शिक्षकांनी ध्येय ठरवलेत. आता रोमन संख्या चिन्ह यावर मी क्लिक करते. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी रोमन संख्यांची ओळख <coughs> या संदर्भात व्हिडिओ आहे. त्यानंतर रोमन संख्या वाचन लेखन आहे आणि इथं खाली क्विज आहेत. ही सर्व तुम्हाला एक एक करून सोडवत जायचे आहेत. तर तुम्हाला एक व्हिडिओ अतिशय उत्कृष्ट दर्जाचे व्हिडिओ आहे.
लहानपणी जेव्हा मी शाळेत जायचो तेव्हा मला एक, दोन, तीन अशा पद्धतीने मोजणी शिकवली जात होती. मग तुम्ही म्हणाल यात नवीन काय किंवा
तर अशा पद्धतीने व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ प्रथम ऐकायचा आहे. मग दोन नंब दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला रोमन संख्या वाचन लेखन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी दे.
लहानपणी जेव्हा आपल्याला वस्तू मोजायच्या होत्या किंवा.
त्यानंतर पहा, वाचूया भाग एक या ठिकाणी दिसत आहे, रोमन संख्या वाचूया. <clears throat> तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. वाचूया भाग एक, भाग दोन. अशा पद्धतीने तुम्हाला ॲपवरील सर्व घटक समजावून घ्यायचे आहेत. त्यावर काही संदर्भित स्वाध्याय दिला असेल तर तो स्वाध्याय तुम्हाला सोडवायचा आहे. तर या ठिकाणी जसं जसं तुम्ही सोडवाल तसं तसं तुमची प्रगती या ठिकाणी गणली जाते आणि तुम्ही जेव्हा प्रवीण किंवा प्रावीण्य पातळीवर जाल तेव्हा तुम्हा तुमचं कौतुकही केलं जातं. तर सर्व विद्यार्थी पालकांनी या ॲपचा जास्तीत जास्त वापर करून घ्यायचा आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांची पाल्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. काही अडचण असल्यास नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा कॉल करू शकता. Thank you.